काय तयारी चालली?
तयारी वय मल्हारचा साजम करायची तयारी चालली या.
होय.
हा, आता मल्हारला कुठं पताड बनवायची, कुठं लगाम बनवायचा, कुठं वळी बनवायची, कुठं गामुळं बनवायचं, कुठं खोगीर बनवायचं, कुठं जेन बनवायचं.
इकडं हे काय?
ह्या कापण्या आहेत हे काय अशा बारीक बारीक बनवून मग एक एक हा.
का नावलं नाही तो त्यात? का नावलं?
काय नावला करायला लागल, करायला लागल.
हा, का नावलं जेव्हा काय जर नक्षा असते रे बरं झालं असता.
हा, कानावल्याच्या बी बनवल्या तर होत्या आणखी मग काढल्या ना.
हं?
त्याला काय आपल्याला कला करायची म्हणल्यावर त्या कलेला काय शिकायला जायला लागत नाही कुठं. अशी डोक्याने कला घडवायची असते, ती का बनवायची असते. हे आता कापण्या बनवायचे म्हणजे हे बारीक बारीक आंधी शिवून घेतल्या, म्हणजे कापून घेतल्या, नंतर मग त्या बारीक बारीक कापल्या, मग परत अशा मुरकाटून मग त्या सुईमध्ये वळून ठेवल्या. म्हणजे मग सुईमध्ये वावल्या म्हणजे आपल्या पटा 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 काढून त्या लावा येतात. हे आता बरेच दिवस झालं मी घेतलंय हातात, पण हे मेंढराच्या मागं आता समजा काय दिवस जिथं थांबन तिथं गावतं या. अजून हे एवढं बनवलंय, अजून ह्याच्यातनं मधनं दोरं टाकायच्यात पुन्हा. मग म्हणलं आधी दुईकून कापण्या लावून घ्यायच्या आणि मग मधनं दोरं त्याला टाकून घ्यायचं
हे पदार्थ म्हणजे आपलं
आवळायला.
आवळान आवळान आवळासाठी.
हा, आवळा आवळासाठी पोटाचं.
हम्म.
मग तिला आता हे असं नटवायचं चाललंय जरा त्या पथाडीला.
होय बा, नाही जसं मी मेंढरा कात्रा आहे मला शिकवलं माझ्या वडिलांनी, चुलत्यांनी
हा हा,
किंवा इतर मी लोकांकडून शिकलो असेल, तसं तू कुणाकडून शिकली हे काम? नाही खरं सांगतोय, खरं विचारतोय.
नाही शेव आहे.
हा,
म्हणजे आता हेच आपलं सासू किंवा आपली आई हे करतात मोर, त्यांचंच बघून आपण पण मागं करायचं.
होय.
किंवा एखादी वस्तू त्यांनी केली असेल त्यांच्यापासून जे असं आपण आखलं नाही, एखादी परत हे असं केलं असं होईल, ती पण आपण मग ती पुढं एखादं जर आली तर त्याच्या पुढं कंच्याला कंच काय करायचं ते सुद्धा मग आपल्या मनाने पण एखादे डोक्यात येतं. तसं ह्या आता आईनी आमच्या किंवा आजीनी पणजीनी सासू सासऱ्या म्हणजे सासूनी आत्याने यांनी केलेलं ते आपण बघून बनवतो. त्याच्यातून आपल्याला चांगली जर गोष्ट परत आठवली, हे असं केल्यावर कसं काय होतं ते बघून केल्याच्या नंतर तो पण म्हणजे एक चांगलाच मुद्दा आहे ना.
माणसाला प्रत्येकाला गुरु करावा लागतो.
हा, गुरुच असतो.
वडील हे गुरुच असतो आपला. फक्त आपण आपलं त्यांच्याकडून काय घेता येईल आणि ते आपण व्यवस्थित घेतलं पाहिजे.
हा, घेतलं पाहिजे त्यांनी सांगितलेलं.
जो म्हणजे प्रत्येक मुलाचा वडील हे गुरु असतो किंवा मुलीची गुरु आई पण असते, वडील पण असतो.
मग काय,
मुलाचा वडील गुरु असतो, आई पण असते, पण ते पण आपण घेतलं पाहिजे.
हा,
तेव्हा बाणाला आता मी विचारलं की banai तू शिकली कशी काय? आता हे banai मी मग व्हिडिओ शूटिंग काढतो बरे, banai कशी काय करते हे मला काय जमणार नाही.
नाही ना, आता हे कालच्याला काल बी असंच एक ठिकाणी असे मी शिवित होती, मेंढरा थांबली होती, रस्त्याच्या कडेला होती बरं. एक बिचारी आई बाई म्हणजे चालली होती ती आपली. तर माझं हे शिवता शिवता तिला लयच आवडले नक्षे, म्हणजे हे आता काढलेलं नाही का, हे कडने लावले ना कापण्या लय आवडल्या.
या कापण्या, हां.
तर मला म्हणली बाई काय करते ग हे तू? तर म्हणलं काय नाही, आमच्या त्या गोड्याला लागतं ना आवळाय, ती बनवती गोड्याला मी. तर मला म्हणती लयच कला आहे ग तुझ्या अंगात. <laughs> तर म्हणलं कलरनीच करायला लागतं हे सगळं.
आता महाराष्ट्र हा कलेवंताचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, इथं सगळ्या कला चालतात.
मग काय, तसं आता मी मल्हारला शिवती म्हणजे ते नुसतं ह्या जरी पट्ट्याने जरी पट्ट्याला कडी लावली असती, शिवली असती तरी जमली असती, पण एक मला म्हणजे नवीन गोड्याचा आनंद आहे किंवा उत्साह आहे, त्याला चांगला चांगला आपला म्हणजे एक नटवायचं काम करायचं किंवा आवडीने एखादी वस्तू आपल्याकडे आली तर त्याला साज बनवायचा. आता बाकीच्यांना हाय तसं त्यांना म्हणजे एवढं काही हे नाही केलेलं, पण ह्याचं मी शिवते.
तर मस्त बघीच बाणाने या कापण्या लावल्या त्या.
हा
बाणाची म्हणजे हे मिशन रानात असते, बिराडावर चालते, शेतात पण, डोंगरात पण, माळ रानावर, जंगलात.
हा आता कसं बिराडा जास्त शिवाय गावतं, बिराडा म्हणजे एका जागेवर असलं ना बिराड त्या शिवाय जास्त गावतं शिवाय, कारण आपलं पाणी लवणी सरपण काटूक आणून झालं की मग थोड्या वेळ गडीभर दुपारचं घेतलं हातात तरी उरा होतं.
हां,
आणि मेंढराच्या मागं म्हणजे आज तर दिवसभर बरंच टाइम गेला मेंढराच्या मागं. आता भाकर खायला या आताच घेतलं हातात, महत्वाचं बरं का, काय गेला.
हे खरं तर म्हणजे हस्तकला आहे आणि याच्यामध्ये अगदी विविध प्रकारची कापड शिवली जातात.
हा वेगळं वेगळं आपल्याला जसं म्हणजे आपल्याला आवडन असं आपल्या मनाने जरी की असं केलं कसं काय होतंय त्याचं ते करून बघायचं म्हणजे बघायचं, मागं सरायचं नाही. ते पुढचा आपण पाऊल उचलायचा पण मागं घ्यायचा नाही, कारण कसं एकदा फसलं तरी परतच्या वेळेस चांगलं येणार असं म्हणून विचार करायचा त्याचा आणि ते बनवायचं काम करायचं असं.
नाही, <laughs> आपलं काम आपण चालू ठेवायचं.
हा फसू नाही तर नाही हो, घोटाळा झाला ना एकदा, एकदा घोटाळा होईल परत तर सुधरून घेऊ ना, त्याच्यामुळे ते कामाला मागं सरायचं नाही असं आहे. आता हे मी पट्ट्या लावाय मग म्हणलं होतं माझ्याकडून काय घोटाळा होईल, पण घोटाळा झाला तरी मी त्याला जुळवीत आणलेलं आहे, <laughs> कारण इथं वाईस बिघडलं होतं. हे काय तर असं झालं ना, बिघडत बिघडत आलं पण मोरं मोरं आलं, हे असं का दिसतंय असं का दिसतंय, मग सुधरीत आणलं, मग का मोर असं एकसारखं दिसतंय हे असं. आता ह्याला मधनं परत दोरं टाकायच्यात मला असं, ह्याच्यातनं आपली शिलाई मारल्यासारखं
गोड्याला म्हणजे बऱ्याचशा वस्तू लागतात, वळी लागतात, खोगीर लागतं, परत पथाड लागते, परत लगाम,
असं सगळं लाग.
हो, त्याला पुन्हा जाळं लागतंय, त्याला पुन्हा कटर लागती, गोणी लागते दाणा ठेवायला, वरनं टाकायला. आपण पिशवीत म्हणलं तरी डोक्यावर वागवायचं म्हणलं पिशवीत बी वागवीन की, असं आहे ना. पण ते शिवलं तरच गोड्याच्या पाठीवर बसतंय असं नाही.
गोडा हा कष्टाळू प्राणी.
लय कष्टात त्याच्या जीवावरच हे एवढं चाललंय ना.
खरं
सुरव्याची दुर्व्याला यायचं म्हणजे मग एका दिवसात गाडी मोटरनी कुठे बी जातंय. पण ते म्हणून तर आता रानावानात फिरायचंय, नाही तर आपली गाडी ह्या असा ऊस डोक्या वाढल्या म्हणजे किती जरी ऊस असला ना तरी गोड वज घेऊन येतं आणि खाली उतारत.
गोड हा म्हणजे जंगलातून चालणारा, डोंगरातून चालणारा, शेतातून, बांधातून, माळ रानावर, दगडातनं.
हा, कशातून पण दगडातनं पण चालणार.
आणि त्यासाठी आपला मेंढपाळ बांधव जास्तीत जास्त पश्चिम महाराष्ट्रातला किंवा कोकणातला धनगर बांधव गोड्याचा वापर करतो.
शेळ्या कुठे? तर जरा किसन दाजीला बी गावात लावायचा या, इथं गाव आहे जवळ. त्यांना म्हणलं तांदूळ नाही जरा संध्याकाळच्याला भाताला तांदूळ आणायचा म्हणलं तर हाय तर माग भाकर खाता ना.
नाही, मला जरा गावात जाऊन येतो ना तांदूळ घेऊन, भूक नाही ना.
मग आता भाकर मी आणली होती बाई.
नाही नाही, तुम्ही खातो वर, मी आलो मग हे घेऊन तांदूळ घेऊन येतो ना, तोवर खबा करतो मी, जातो मी.
तांदूळ नाही जेवत वाय, जेवा की भूकच नाही.
नको, भूक नाही ना सगळं.
हे असं भूक नसली की अधून मधून मग मग खात बी नाही मग भाकर. ज्या भूक भूक अस
मागाशी मी तिथं दोन वडापाव खाल्लं होतं, त्यामुळे मला भूकच नाही.
वडापाव खालतं बाई, तुम्ही मजा केली मग आणि काय.
अहो अहो तुम्ही खबा काय.
बरं जा मग, या लवकर हो म्हणलं, लवकर या. भूक लागली बाई, जेवायचं का नाही मग?
हा आता दिलं तुम्ही तर जेवण.
जेवाय
किसन गेला बाजारात?
गे लावलं ना, म्हणलं भाकर खा, म्हणलं भूकच नाही मला, मग गेलं.
होय. गड्याला जरा बाजार चांगला जमतो नाही का?
हा
त्याला कधीतरी असं वाटतं 8 दिवसातनं 15 दिवसातनं बाजाराला जावा,
हा, पनवेलला मोपाड्याला वाटतं जा.
त्यामुळे मग ते बाजाराला गेलाय. त्याचा आज हे बाजाराचा झपाटा, कांदा आणि बटाटा.
हा, आता म्हणलं थांबल्यात मिठ्या गडीभर इथं तर जाईया घेऊन पाटक्याने, मग परत बी बिराडाव गेलं तरी जायच लागणार आहे.
<laughs>
आता मेंढ्या बी अगदी चांगल्या चरत्यात आहे सपरी, तवर जेवण होईन. जेव्हा पटक्याने परत पळायला आल्यावर मग लागन.
कुठे बाकर
भाकर आहे पिशवीत.
कांच्या हे ते
हम्म.
आहे का?
भाकर आणल्यावर बरं पडते.
म्हणलं का इसा विसरली परत. मला वाटलं विसरले का काय भाकर. खाली हातारलं का नाही व्हायचं.
हातात नाही जोरची भाकरी होत आज.
ज्वारीची भाकर आहे, मस्त असा डाळ कांदा आहे त्याच्यावर.
ही भाकर म्हणजे ज्वारीची गरमागरमच पाहिजे.
हा पण आता चांगली गरम झाली नाही.
डाळ कांदा आहे वाटतं.
हा डाळ कांदा आणलाय हरभऱ्याच्या डाळीचा. तुकडं झालं ना भाकरीचा. ज्वारीची भाकर म्हणजे गरम गरम खायलाच माझ्या. खाली गवात असल्यामुळं बसा ना सपाट
बसू का जेवाय मग?
बसा मग काय आता.
या मग डाळ कांदा खायला. डाळ आणि त्याच्यामध्ये कांदा. कसा काय डाळ कांदा आहे
मस्त आहे.
वय
रानात काय चटणी मिरचा काय कांदा आणि भाकर आणली तरी चांगली लागते.
म्हणजे कांदा आणि भाकर खाऊ द्या किरण, मला बी जत्रा येऊ द्या किरण.
हा
असं गाणं पण आहे ना मस्त बाकी.
हाय, कारण रानात भूक लागलेली असते, मग दुसरं काय याची आशा नसते ना.
रानामध्ये पण त्यात मिठा संग पण भाकर मस्त बाकी लागते.
हा
हा
मीठ आणि बाजरीची भाकर जरी खाली ना पहिले आम्ही मजाने खायचो.
काय असं ना?
मीठ आणि भाकर, मिठाचं खडं आणि बाजरीची भाकर गरम गरम, अगदी एवढी चवीला भारी ना, लय भारी लागते.
हा
पण खडा असा मिठाचा खडा मीठ असतो ना, ते मीठ घ्यायचं आणि एक खडा आणि भाकरीचा तुकडा एका घासाचा, लय चव भारी.
आता मेंढराला व्हायचं चरायचं मस्त बाकी भेटल्यामुळं किसन पण गेलाय बाजाराला. आणि मग आता आम्ही पण आहे मेंढराकडे दोघं. तर मग
ज्यांना म्हणलं जेवायचं ते म्हणलं मला नाही भूक. गेलं बाजाराला, तांदूळ नव्हतं संध्याकाळच्या.
परत संध्याकाळी एक बिराडा असल्यामुळं मग उसनं पानसा आणता येतच नाही आपल्याला.
मग काय वसणं करायला पासनं करायला शेजारच नाही तर काय करणार.
नाही.
आणि जास्त कमी आणून ठेवायचं तर वागवायची पंचायत. आता वाडा
चारणीला आलाय.
चारणीला आल्यामुळं जास्त कमी वागवायचं आहे ना. एका जागेवर असल्यावर माणूस कसं बी करतं, पण आता रोज उठमजल करायची म्हणल्यावर ना, कधी 2 दिवस कधी 3 दिवस एका जाग्यावर, परत पुढच्या गावाला, त्याच्यामुळे जास्त कमी घेऊन पण उपयोग नाही. त्यामुळे 5-6 किलो किंवा 10 किलो, 10 किलोच्या पुढे जास्त घेतच नाही आम्ही. आणि एक बाजरी आणली या 10-12 पहिले आणली सगळं, कारण बाजरी लागते सारखीच खायला, भाकरी जास्त लागते ते. पुन्हा कोकऱ्याचं गहू येतं, कोकऱ्याला पीठ चारायला सुरुवात आहे.
तर चाललंय बाणाचं आणि माझं मस्त बाकी जेवण.